सेमी फायनल चार मध्ये मागाशी सुंदर गाडी पळाली. ओमकार सेठ गोळे, ओमकार सेठ गोळे, रवी अण्णा शिरगावकर यांचा शिवाय पळाला आणि त्यांच्यासोबत नाशिक एक्सप्रेस विराट पळाला. सुंदर गाडी पळवली सौरभ ड्रायव्हरनं. मागाशी सेमी चार मध्ये सुंदर गाडी पळवली सौरभ ड्रायव्हर मांडवीकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी सौरभ ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस ऑनलाईन आहे आणि समालोचन करताना दोनशे रुपयाचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी कुमारी सई सुमित दादा पवळे पिरंगुट या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच नारायण विठ्ठल काज काजळे चिखलसे मावळ यांचा गजा फोर बाय फोर पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला कुमारी सई सुमित दादा पवळे पिरंगुटकरांची नवीन खरेदी रामभाऊ.